बेळगावमध्ये पुन्हा एकदा कानडी संघटनांनी दिशाभूल करत मराठी भाषिकांना वेठीस धरण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं समोर आलंय. बेळगावच्या बाळेकुंद्री इथं अल्पवयीन मुलीची छेड काढल्याप्रकरणी कानडी कंडक्टरला जाब विचारत मारहाण करण्यात आली होती आणि या प्रकरणी कंडक्टरवर पॉक्सो अंतर्गत गुन्हाही दाखल झालाय. मात्र मराठी भाषिकांनी कानडी कंडक्टरला नाहक मारहाण केल्याचा कांगावा करत कानडी संघटनांनी चित्रदुर्गमध्ये Maharashtra एसटी बस आणि बस कंडक्टरला काळं फासलंय. या घटनेनंतर Maharashtra त त्याचे पडसाद उमटलेत. प्रत्यक्षात कानडी कंडक्टरनं केलेला गुन्हा लपवण्यासाठीच कानडी संघटनांनी मराठी भाषिकांना टार्गेट केल्याचं दिसून आलं. या प्रकरणी आता सीमा भागातून तीव्र संताप व्यक्त केला जातो.
जर वातावरण खराब करायचं नसेल तर हा प्रकार इथंच थांबला पाहिजे. दोन्ही राज्यातली त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडायची नसेल तर खऱ्या अर्थानं तुम्ही त्या ठिकाणी आवर्त घेणं गरजेचं आहे, कारण विनाकारण प्रत्येक वेळेला तुम्ही अशा काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करता आणि खोटे गुन्हे आमच्यावर घातले जातात. त्यामुळं या घटनेचा मी निषेध करतो. पोलीस प्रशासनाने योग्य ती कारवाई त्यांच्यावर केलेली आहे, ते करतील अशी आशा करतो आणि या नीच प्रवृत्तीचा आणि त्या प्रवृत्तीचं समर्थन करणाऱ्या नालायकांचा मी जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
Zee 24 Taas.